नमस्कार शेतकरी मित्रांनो, या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. याबद्दलची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. कोणकोणते जिल्हे आहेत याबद्दलची माहिती आपण समजून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, राज्याचे कृषी मंत्री Dattatray Bharane, Agriculture Minister of Maharashtra, स्पष्टपणे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की त्यांच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा केली जाणार आहे यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत याचा उल्लेख सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. बघा, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी महाराष्ट्र शासन सदैव तत्पर. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजारांचा निधी मंजूर. यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली यासाठी त्र्याहत्तर पॉईंट चोपन्न कोटी रुपये मंजूर. याचबरोबर रायगड, रत्ना रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यासाठी सदतीस पॉईंट चाळीस लाख मंजूर या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. हे पैसे थेट डी बी टी मार्फत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे अशी माहिती स्पष्टपणे या ठिकाणी उल्लेख सुद्धा करण्यात आली आहे. पाहू शकता, डी बी टी पोर्टलद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होणार आहे. शेतकऱ्यांना दिलेला शब्द आम्ही पाळलाच असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली याचबरोबर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तुम्ही जर असाल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या जिल्ह्याची जेव्हा माहिती येईल तेव्हा नक्की सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती अपडेट येईल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.